आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. पगारात 34%पर्यंत वाढ होण्याची शक्यता जाणून घ्या. फिटमेंट फॅक्टर आणि वेळापत्रक 12 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. केंद्र सरकार आठवा वेतन आयोग 8 पे कमिशन लवकरच लागू करू शकते आणि यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 34%पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या सातवा वेतन आयोग लागू आहे, पण आठवा वेतन आयोग संकेत मिळत असून त्यावर चर्चा सुरू आहे. कंटेंट्स. आठवा वेतन आयोग म्हणजे काय? किती वाढू शकतो पगार? कोणते फायदे मिळणार? सरकारचा दृष्टिकोन काय आहे? आठवा वेतन आयोग हा सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सेवा अटीमध्ये सुधारणा करण्यासाठी सरकार स्थापन करते. ह्या आयोगाद्वारे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीत मोठी सुधारणा होते. किती वाढू शकतो पगार? विशेषतः फिटमेंट फॅक्टर वाढवल्यास सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होईल. सध्या फिटमेंट फॅक्टर 2.57 आहे, परंतु तो वाढून 3.68 किंवा त्याहून अधिक केला जाऊ शकतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारामध्ये 34%पर्यंत वाढ होऊ शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 18,000 असेल तर नवीन फिटमेंट फॅक्टरनुसार तो 24,000 ते 26,000च्या दरम्यान जाऊ शकतो. कोणते फायदे मिळणार? मूळ वेतनात वाढ, महागाई भत्त्यात सुधारणा, पेन्शनधारकांनाही लाभ, कर्मचाऱ्यांच्या खरेदी शक्तीत वाढ. सरकारचा दृष्टिकोन. सरकारकडून यासंबंधी कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, परंतु कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी सातत्याने वेतन आयोगाची मागणी केली आहे. त्यामुळे येणाऱ्या वर्षामध्ये ह्यावर निर्णय होण्याची घेतला जाऊ शकतो. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीत मोठा बदल होईल. पगार वाढल्याने आर्थिक सुरक्षितता आणि खर्च करण्याची क्षमता वाढेल. आता सर्वांचे लक्ष सरकारच्या पुढील पावलाकडे आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.